Lok Sabha निवडणूक पार पडल्यानंतर maharashtra विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक पार पडत आहे. या 4 जागांमध्ये 2 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघांचा समावेश आहे. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ आणि नाशिक मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक पार पडत आहे. अंबरनाथमध्ये देखील कोकण पदवीधर मतदारसंघातील मतदान प्रक्रियेला सकाळपासून सुरुवात झाली. महात्मा गांधी विद्यालयात हे मतदान पार पडत असून अंबरनाथ शहरातून मतदानाला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. पदवीधर मतदार सकाळपासूनच मतदान केंद्रावर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघात 13 उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच मुख्य लढत पाहायला मिळत आहे. काँग्रेसकडून रमेश कीर तर भाजपकडून निरंजन डावखरे हे दोघे उमेदवारीच्या रिंगणात उतरले आहेत. दरम्यान निरंजन डावखरे सलग 2 वेळा कोकण पदवीधर मतदारसंघातून आमदार राहिले आहे. त्यामुळे यंदा हॅट्रिक होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. thane जिल्ह्यातून सर्वाधिक मतदार असून thane जिल्ह्यात 98,000 मतदार आहेत आणि आतापर्यंत thane जिल्ह्यातून 20.59% मतदान पार पडलंय. Bureau report, NyayDarbar, Ambarnath.